Okay sir. सगळ्यांना नमस्कार. आजचं विज्ञानच्या क्लासमध्ये सगळ्यांना स्वागत आहे. कसं आहे तुम्ही? I hope everybody is doing good. Yes, सगळं जण बरं आहे? सो आता हे सप्ताह पूर्ण आमचं ह्या वर्ष पहिलं फेस्टिवल आहे, करेक्ट? संक्रांती, करेक्ट? सो त्याचं सेलिब्रेशन कसं चाललंय? तुम्हाला संक्रांतीचं महत्व माहिती आहे? येस. तुम्हाला सगळं फेस्टिवल्स आम्ही काय सेलिब्रेट करतो भारतमध्ये, तुम्हाला त्या त्याचं मिनिंग माहीत राहावं. Yes or no? So please आज जाऊन तुम्हाला तुम्ही काय करावं, संक्रमणाचं, संक्रांतीचं काय महत्व आहे, कशासाठी आम्ही हे सेलिब्रेट करतो म्हण तुम्ही समजून घ्या. ओके, येस. तो आज आम्ही आमचं विज्ञानचं क्लास स्टार्ट करू आपण. ओके, सो नेक्स्ट क्लासमध्ये तुम्ही मला सांगा संक्रांतीचं काय महत्व आहे म्हण. येस, ओके. सो आज आम्ही कोणत्या टॉपिक वरती डिस्कस करणार आहे? तो लास्ट टॉपिक्स, लास्ट क्लासेस मध्ये आम्ही कोणची टॉपिक्स क्लिअर कव्हर केलतो? आम्ही मिक्सचर्स वरती आम्ही काय केलतो, सिम्युलेशन बघितलो, त्याच्यावरती वर्ड वॉल ऍक्टिव्हिटीज केलो, करेक्ट? सो पूर्ण आम्ही मिक्सचर टॉपिक शिकलो. आज आम्ही काय करालो? आज आम्ही फॅब्रिक्स वरती सिम्युलेशन बघणार आहे. फॅब्रिक्स, येस. फॅब्रिक्स मन वर्ड तुम्ही अ, पहिला आमच्या क्लासमध्ये अ, तुम्ही वाचला, आम्ही डिस्कशन केलो काय नाही ह्या टॉपिक वरती? केलो, करेक्ट? तुम्ही ऐकला, येस ऑर नो? आम्ही types of fibers, yes, man made fibers आणि नॅचरल फायबर्स, त्याच्यामध्ये आम्ही फॅब्रिक्स मन आम्ही शिकलो होतो, करेक्ट? येस. तो आज आम्ही फॅब्रिक्स वरती एक नवीन सिम्युलेशन बघू आपण. All right. So simulation बघणार पहिला आम्ही काय समजून घ्यावं, त्याचं थिओरिटिकल कॉन्सेप्ट आम्हाला काय हुआ माहिती हुआ, करेक्ट? सो फॅब्रिक्स म्हटलं तर आम्ही काय शिकणार आहे, त्याच्यामध्ये काय आहे, आम्ही पहिला त्याचा थिओरिटिकल कॉन्सेप्ट समजून घेऊ आपण. ओके, सो आता मी माझं स्क्रीन शेअर करते मन, तो सगळ्यांना दिसाले? ओके, तो आता आम्ही बघू आपण. Okay, one minute. Yes, so आम्ही काय बघणार आहे?
Characteristics of fabrics म्हटलं तर फॅब्रिक्सची लक्षण कसं आहे, त्याचं महत्व काय आहे, आम्ही कशासाठी यूज करतो, आम्ही काय कोणचं बी कपडे आमच्या अंगावर घालून घेतो नाही, everything is made up of a particular fabric है ना. फॅब्रिक्स यूज करूनच ते तयार करतात कपडे, येस ऑर नो. बट त्याचं एक मिनिंग आहे. मी नुसतं कॉटन पाहिजे म्हटलं तर कॉटन तयार करायचं, सिल्क पाहिजे म्हटलं तर सिल्क घेऊन तयार करायचं, या फिर वुलनचे कपडे पाहिजे म्हटलं तर वुलनचे कपडे तयार करायचं, तसं नाही राहते. एव्हरीथिंग that is used, आम्ही काय काय कोणची कोणची फॅब्रिक्स यूज करते नाही, एक इंटेन्शन राहते, एक अर्थ राहते, त्याच्यासाठीच आम्ही यूज करतो. थंडीमध्ये आम्ही वुलनच कशाला प्रिफर करतो, गरम कपडे वुलन घेऊन ते रेडी करते, आम्ही तेच कपडे कशाला साठी प्रिफर करतो. येस, आता अं, हे चाल समर सीझन स्टार्ट होते आता एप्रिल मे मध्ये, आम्ही कॉटन कपडे कशाच कशासाठी यूज करतो, ते पण व्हाईट. येस, कशासाठी यूज करतो आम्ही? तुम्ही कवा तर हे क्वेश्चन केला करून घेतला? येस, तो आज मी हे फॅब्रिक्सची लक्षण काय काय आहे मग बघू आपण. Okay, one minute. So first fabric कोणचं आहे? कॉटन. कॉटन कॉटन कसं उत्पन्न करतो आम्ही? कॉटनचं प्लांट येते. येस, कॉटन कसं रेडी होतंय म्हटलं तर कॉटन प्लांट्स मध्येच काय करते आम्ही, ते एक्स्ट्रॅक्ट करून फायबर राहते, नंतर त्याचं प्रोसेस झाल्यानंतर आम्ही काय करतो, कॉटन मध्ये कन्वर्ट करतो. तो एक ऍक्च्युली काय आहे, एक प्लांट आहे. ओके, एक प्लांट आहे. त्याचं ऍक्च्युली नाव काय आहे, सायंटिफिक नेम काय आहे, गॉसिपियम म्हणून सांगतो आम्ही, गॉसिपियम. सो गॉसिपियम मध्येच आम्ही काय करतो, ह्याला कॉटनला एक्स्ट्रॅक्ट करतो. दिसायला असं राहतंय हे प्लांट, हे तुम्ही काय व्हाईट व्हाईट बघाला ना, हे ऍक्च्युली कॉटन राहते. ओके, बट एक्झॅक्ट आम्ही काय कपड्यामध्ये यूज नाही करते ना, ते कॉटन नाही राहते, हे फायबर राहते. तो ह्याच्यामध्येच आम्ही काय करतो, कॉटनला एक्स्ट्रॅक्ट करतो. ओके, कॉटनला एक्स्ट्रॅक्ट करतो, कर करल्यानंतर ते फॅब्रिक्स मध्ये मग कपड्यामध्ये आम्ही यूज करतो. ओके, सो तुम्ही बघितलं तर आम्ही गिनिंग प्रोसेस यूज करतो. येस, गिनिंग करतो, क्लिनिंग करतो, नंतर कोम्बिंग करतो. कोम्बिंग करण्यानंतर एक्स्ट्रॅक्ट करून त्याला रिफाईन करतो. सो हे सगळा प्रोसेस आम्ही काय केलो, शिकलो. Yes or no? Fibers turn into fabrics मध्ये आम्ही शिकलो. गिनिंग मध्ये काय होते, सीड्स आम्ही कॉटन मध्ये सेपरेट करतो. नंतर कोम्बिंग मध्ये काय होते, आम्ही फायबर्सला काय करतो, एक स्ट्रक्चर मध्ये एक पूर्ण एक रोप स्ट्रक्चर मध्ये घेऊन येतो. येस, नंतर एक्स्ट्रॅक्ट करतो, नंतर रिफायनिंग करून त्याला रेडी करतो कॉटनला. ओके, सो आता कॉटनचं लक्षण बघू आपण. सो फर्स्ट पॉइंट बघा, cotton is one of the widely most widely grown crops in the world and is produced cheaply. So cotton items are often affordable. So cotton हे कसलं फॅब्रिक आहे, हे आम्ही लई जास्त उपयोग करतो आणि आमचं देश या फिर आमचं वर्ल्ड मध्ये, पूर्ण वर्ल्ड मध्येच काय आहे हे जास्त ग्रो करतो आम्ही. त्याच्यासाठी कॉटनची प्रोडक्ट्स चीप राहते, अफोर्ड करासाठी राहते. ओके, सो कॉटन लई जास्त आम्ही हिथं राहू दे, पूर्ण भारत सोडून पूर्ण वर्ल्ड मध्ये पण जास्त ग्रो करतो. त्याच्यासाठी काय होते, त्याची आयटम्स काय राहते ती लई जास्त अफोर्डेबल राहते, ती चीप राहते, ती कॉस्टली नाही राहते ती. Okay, cotton grows best in black soil and alluvial soil. So आम्ही कॉटनला आम्ही उत्पन्न करावं, खेतीमध्ये स्टार्ट करावं म्हटलं तर आमचं सॉइल कसं राहावं, माती कसं कोणचं राहावं, ब्लॅक सॉइल या फिर अल्युव्हियल सॉइल म्हणून सांगतो आम्ही, ब्लॅक सॉइल या फिर अल्युव्हियल सॉइल. ओके, ते मातीमध्ये काय उत्पन्न छान येते. ओके, सो अल्युव्हियल सॉइल आणि ब्लॅक सॉइल लई आम्हाला बरोबर आहे कॉटनला उत्पन्न करायला. Okay, next, cotton is dye tolerant, typically machine washable and ironable at relatively high temperatures. Dye tolerant म्हटलं तर काय? Dye tolerant, dye tolerant, anybody? Dye tolerant. So तुम्ही बघितलं तर रील्स मध्ये पण बघता, आमचा आम्हाला कोणचा कलर पाहिजे त्या कलर नाही म्हटलं तर आम्ही ते सिमिलर कपडे घेऊन कोणचं पॅटर्न मध्ये आम्हाला आम्हाला कपडे पाहिजे ते कपडे घेऊन आम्ही काय करतो, त्याला डाई करतो. म्हटलं तर त्याला एक नवीन रंग मध्ये कन्वर्ट करतो त्या कपड्याला. Yes or no? So cotton is dye tolerant म्हटलं तर कॉटन आम्ही कसं पाहिजे तसं डाय मध्ये घालून आम्ही कोणचा कलर पाहिजे त्या कलर मध्ये आम्हाला कन्वर्ट करायला होते. आणि ते आम्ही मशीन वॉशिंग मशीन मध्ये पण वॉश करायला इझिली आम्ही वॉश करू शकत, कपडे कपड्याला काय बी नाही होते. आणि त्याला काय पाहिजे, इस्त्री पाहिजे. ओके, इस्त्री आम्ही हाय टेम्परेचर ठेवून इस्त्री केलं तर पण त्याला काय बी नाही होते. Okay, next, since it quickly absorbs and releases sweat, it is comfortable to wear. So ते काय करते, ते पटकन ऍब्झॉर्ब पण करते आणि स्वेट रिलीज पण करते. Okay, काय आमचं हे राहते ना स्वेट, ओके, ते स्वेट काय होते, पटकन ऍब्झॉर्ब करते आणि रिलीज करते. त्याच्यासाठी कॉटनचे कपडे तुम्ही घालून घेतलं तर तुम्हाला लई गरमी नाही लागते, because ते इझिली स्वेट आमचं काय स्वेट राहते ना, ते इझिली ऍब्झॉर्ब करून रिलीज करून सोडते. सो आम्हाला तेवढं काय नाही वाटते, गरमी गरम नाही वाटते. कॉटनच्या कपड्यामध्ये आम्ही रिलॅक्स राहायला होते. Okay, cotton textiles have the potential to be incredibly durable and resistant to abrasion. Durable म्हटलं तर काय? ड्युरेबल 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 म्हटलं तर आम्हाला कसं पाहिजे तसं आम्ही त्याला यूज करतो, त्याच्यावरती प्रेशर घालतो, डॅमेज होलं तर पण ते विस्टँड करते. म्हटलं तर कोणचं बी सिच्युएशन ते काय करते, हँडल करते. कॉटनचं कोणचं बी क्लायमेट राहू दे, वेदर राहू दे, ओके, तुम्ही कसं पाहिजे तसं तुम्ही वॉश करा, बट ते काय करते, आमचं रफनेस ते हँडल करते कॉटन. ओके, आता ॲब्रेशन म्हटलं तर काय? ॲब्रेशन ॲब्रेशन म्हटलं तर काय? ॲब्रेशन म्हटलं तर तुम्ही कसं पाहिजे तसं त्याला रब करताय, रब करते या फिर व्हेरी रफ यूज करते, ते पण कॉटन टेक्सटाईल काय करते, यू आम्ही तसं पण त्याला यूज करायला आम्हाला काय बी प्रॉब्लेम नाही आहे, because it is very resistant. Okay, ते ड्युरेबल आहे आणि रेजिस्टंट टू अब्रेशन म्हटलं तर आम आम्हाला कसं पाहिजे तसं आम्ही रफली यूज केलं तर पण ते हाळ नाही होते. ओके, तसं मग घेऊन जास्त तुम्ही जोर घालून कॉटनचे कपडे फाडता काय बघू आपण, जास्त तुम्ही प्रेशर घालून आता फुल असं स्ट्रेच केलं तर ऑब्व्हियसली कॉटनचे कपडे फाडूनच सोडते. ओके, तसं नाही करायचं. आता घरीच येऊन तुम्ही प्रॅक्टिकली नाही बघायचं. ओके, बट थोडा माणूस राहते लई रफ अँड टफ यूज करतात. येस, सो त्यांना हे this is a suitable one. Okay, it can be used for a wide range of industrial, home decoration and wearing clothing applications. So आम्ही कशासाठी यूज करतो? इंडस्ट्रीज मध्ये यूज करतो, होम डेकोरेशन आयटम्स राहतात की त्याच्यामध्ये पण यूज करतो आणि कपडे घालून घ्यायला, वेअर करायला पण यूज करतो. सो I hope cotton च तुम्ही तुम्हाला सगळं लक्षण माहीत झालं म्हण. ओके, नेक्स्ट वूल बघूया. वूल म्हटलं तर आम्ही आता थंडचं टाइम चालले, सगळेजण स्वेटर घालून गेले, ते स्कार्फ घालून गेले, कॅप घालून घेऊन, ग्लव्स घालून घेऊन, फुल असं थंड आहे म्हटलं तर त्याला रेजिस्ट व्हायला आम्ही गरम कपडे that is made up of wool है ना, मी आम्ही यूज करतो. Yes or no? कशासाठी आम्ही वूलच यूज करतो? कशासाठी आम्ही वूलच कपडेच आम्ही गरम, स्पेशली गरम व्हायला घालून.
Animal fiber obtained from the fleece of sheep or other hairy mammals such as goats and camels. So wool काय आहे? हे एक ॲनिमल फायबर आहे. ओके, वेराज कॉटन काय होतं? ते एक प्लांट फायबर आहे. हे दोघी पण नॅचरल फायबर्स आहे. एक नॅचरल फायबर्स मध्ये आणि दोन प्रकार येतात, येस, प्लांट फायबर आणि animal fibre. So plant fibre cotton, animal fibre wool आहे. सो वूल आम्ही कसं न उत्प कसं उत्पन्न करतो? वूल कसं आम्ही ऑब्टेन करतो? वूल ऍक्च्युली आम्ही शीपचं काय केस राहते ना, फ्लीस म्हण सांगतो आम्ही. फ्लीस म्हटलं तर हेअर, ओके. शीप आणि बाकी काय हेरी मॅमल्स राहते. हेरी मॅमल्स म्हटलं तर कुणाला जास्त केस राहते, फॉर एक्झाम्पल गोट आणि कॅमल्स. सो गोट, कॅमल्स, शीपची काय हेअर राहते ना, केस काय राहते, त्याच्यामध्येच आम्ही ऑब्टेन करतो. सो इथं आम्ही काय यूज करालो? ॲनिमल्स यूज करालो ते उत्पन्न करायला. त्याच्यासाठी आम्ही काय म्हणतो त्याला? Wool is a animal fibre म्हण सांगतो. Okay, so prehistoric womens learn to make yarn and fabric from sheep skins used for clothing. Prehistoric humans म्हणतात तर लॉंग अगो, लई टाइम पहिलं, कवा पूर्ण ह्युमन ह्युमन्स पूर्ण काय माणसं पूर्ण डेव्हलप नाही होलत तवाच टाइम आहे. आमच्याकडे काय बी इक्विपमेंट्स नाही राहत, टेक्नॉलॉजी नाही होत. Okay, so thousands of years या फिर हंड्रेड्स ऑफ इयर्स अगो, जास्त टाइम पहिलं त्यांनी काय केलं, शीपचं काय स्किन राहते ने, स्किन आणि केस यूज करून त्यांनी काय करत होतो, कपडे तयार करत होतो. ओके, सो शीपचं स्किन घेऊन त्यांनी यार्न आणि फॅब्रिक मध्ये कन्वर्ट करून कपडे कपडा तयार करत होतो. Okay, wool has excellent dye affinity and is highly absorbent, retaining sixteen to eighteen percent of its weight in moisture. ह्याचा अर्थ काय आहे सांगा मला. वूल तुम्ही कवा डाय करताना, आता तर आम्ही बघितलो कॉटन पण काय आहे, इझिली डाय होत ते. तुम तुम्हाला कसं पाहिजे तसं तुमचं कलर, कोणचं तुमचं कलर तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही डाय करून कन्वर्ट करायला इझिली तुम्ही करू शकत. इवन वूल पण तसंच आहे, तुम्हाला कोणचं कलर पाहिजे ते कलर घेऊन तुम्ही डाय केलं तर कम्प्लिटली दुसरं कलरच होऊन सोडते. डाय करायचं म्हटलं तर काय, आता मला आज माझ्याकडे पिंक कलरचा कपडा आहे, मला ते येलो कलर मध्ये कन्वर्ट करायचं आहे. तो तेव्हा आम्ही काय करतो, डाई करतो पाणीमध्ये केमिकल संग मिक्स करून ते कपड्यावरती नवीन रंग आम्ही चढून घेत चढतो चढतो. Okay, so that is dye affinity. Excellent dye affinity म्हटलं तर इझिली डाय करायला येते आम्हाला, दुसरा कलर आम्ही त्याच्यावरती आम्हाला चढायला होतंय. आणि काय होते, ऑलमोस्ट हायली ॲब्झॉर्बंट म्हटलं तर लई जास्त पाणी ते सोक करते. युजली मॉइश्चर मॉइश्चर म्हटलं तर थंडच्या टाइम मध्ये फॉग राहते या फिर थंडचं काय हे एअर राहते नाही, सो ते इझिली ऍब्झॉर्ब करते. सिक्स्टीन टू एटीन पर्सेंट त्याचं वेट मॉइश्चर रिटेन करायचं तेवढं वेट आहे त्याचं. ओके, सो इझिली काय करते, पाणी जास्त सोक करते. ओके, सोक केल्यानंतर पण ते बिलकुल बी वेट आहे म्हणून आम्हाला फील नाही होते, असं पूर्ण ते वेट होलंय म्हणून आम्हाला फील नाही होते. Okay, it warms the user by drawing moisture from the air and adjust its moisture content in response to atmospheric conditions. So काय करते आता ते, ते कोण यूज करायला येत नाही, वूलचे कपडे, वुलनचे कपडे कोण यूज करतेत नाही, त्यांना गरम ठेवते. कसं गरम ठेवते म्हटलं तर एअर मध्ये, हवामध्ये काय मॉइश्चर राहते नाही, ते मॉइश्चरला ऍब्झॉर्ब करते. ऍब्झॉर्ब करून as per the atmospheric conditions, हवाची काय कंडिशन्स आहे, लई जास्त थंड आहे काय कमी थंड आहे, त्याचा प्रकार ते ऍडजस्ट करते. ओके, ते त्याचं मटेरियल, त्याचं फॅब्रिक काय होते, ऍडजस्ट होते. ओके, सो हवामध्ये काय मॉइश्चर आहे ते मॉइश्चरला अट्रॅक्ट करून ते मॉइश्चर कंटेंटला काय करते, ते ऍडजस्ट करून घेते depending upon the atmospheric condition. For example, जास्त थंड आहे म्हटलं तर काय होते सांगा मला, थंड आहे म्हटलं तर ते मॉइश्चर जास्त सोकिंग करून कपड्या लई जास्त वॉर्म करते ते. Okay, wool absorbs the moisture gradually, so it takes time to feel damp and does not make the wearer feel cold by drying too quickly. So ते काय करते, मॉइश्चर ते काय अब्झॉर्ब करते ना, स्लोली अब्झॉर्ब करते, ऑल ऑफ अ सडन या फिर पटकन अब्झॉर्ब नाही करून घेते, स्लोली स्टेप बाय स्टेप काय करते, मॉइश्चरला अब्झॉर्ब करून घेऊन जाते आणि बिलकुल बी असं वेट, लई जास्त पाणी सोक केले या फिर वेट होले या फिर कोल्ड कोल्ड आम्हाला फील बिलकुल बी नाही होते. त्याच्यासाठी आमचं बॉडी काय राहते, पूर्ण गरम राहते. ओके, मॉइश्चर स्लोली ऍब्झॉर्ब करते आणि कसं ऍटमॉ हवाची कंडिशन्स आहे ते मॉइश्चर कंटेंट पण ऍब्झॉर्ब काय केलं ते ने ते ऍडजस्ट करून घेऊन पूर्ण जल्दी बिलकुल बी ड्राय नाही होते, ते ड्राय बी नाही होते आणि आम्हाला वेट पण बिलकुल बी फील नाही होते. सो त्याच्यासाठी वूल काय करते, आम्हाला गरम ठेवते, because the moisture ते काय ऍब्झॉर्ब करते ना ते स्लोली ऍब्झॉर्ब करून घेते ते आणि ऍज पर काय आमचं हवाची कंडिशन्स आहे ना त्याचा प्रकारच मॉइश्चर कंटेंट ऍडजस्ट करून घेते. नंतर आम्हाला बिलकुल बी जास्त वेट फील नाही होते. ओके, आणि बिलकुल बी ते काय मॉइश्चर ऍब्झॉर्ब केले नाही, ते पटकन ड्राय पण होते. त्याच्यासाठी आम्हाला काय होते? गरम, एक बॅलन्स्ड अप्रोच आहे. त्याच्यासाठी आम्हाला काय फील होते? गरम फील होतंय. Okay, yes, all right. तो आम्ही आजचं आमचं काय सेशन आहे characteristics of fabrics वरती, हे आम्ही इथंच स्टॉप करूया. नेक्स्ट क्लासमध्ये ह्या टॉपिक आम्ही कंटिन्यू करूया. सो आज आम्ही कोणचं फॅब्रिक्स वरती कॅरेक्टरिस्टिक्स या फिर लक्षण बघितलो? कॉटन वरती आणि वूल वरती. ओके, सो कॉटन काय आहे? हे एक प्लांट फायबर आहे आणि वूल एक एनिमल फायबर आहे. हे आम्ही प्लांट गॉसिपिझम मन प्लांट मध्येच उत्पन्न करतो. वूल ऍक्च्युली आम्ही शीप, गोट या फिर कॅमलची काही केस राहते त्याच्यामध्येच उत्पन्न करतो. हे समर सीझन मध्ये लय प्रिफरेबल फॅब्रिक आहे. ओके, आणि हे थंड मध्ये आम्ही लय यूज करतो. ओके, because हे नीटली काय हवामध्येच ऑपरे सॉरी मॉइश्चर आहे ते छानपैकी ऍब्झॉर्ब करून घेते. वेरास कॉटन काय करते? गरमीच्या सीझन मध्ये काय करते कॉटन? कॉटन पण आमचं काय स्वेट राहते ने, येस, स्वेट इझिली ऍब्झॉर्ब करून काय करते? रिलीज करून सोडते. त्याच्यासाठीच आम्हाला कूल राहायला होते. गरम गरमीच्या वेदरमध्ये आम्हाला बिलकुल बी काय नाही वाटते, असं गरम या फिर त्रास व्हायचं, सफोकेशन नाही वाटते. Because cotton काय करते? आमचं स्वेट इझिली ऍब्झॉर्ब करून रिलीज करते. हे चीप प्रोडक्ट आहे. कशासाठी चीप प्रोडक्ट आहे? Because आम्ही जास्त ऑल ओव्हर the world आम्ही लई जास्त ह्याला उत्पन्न करतो. Okay, so is it clear? सगळ्यांना समजलं ह्या टॉपिक वरती? सो नेक्स्ट क्लासमध्ये आणि एक टॉपिक वरती आम्ही त्याचं लक्षण बघूया, नंतर ह्याच्यावरती एक सिम्युलेशन बघूया मग. ओके, सो क्लास संपवायचं पहिलं आजचं आम्ही काय बघूया? आजचं वन मिनिट, येस, आजचं जी के सेशन बघूया मग. ओके, मी आता स्क्रीन शेअर करते, एक मिनिट. येस, सगळ्यांना स्क्रीन दिसाले? Everybody can see the screen? So G K session कोणचा टॉपिक वरती है? रिव्हर्स वरती है. कोणचा टॉपिक वरती है? रिव्हर्स. ओके, सो पहिला प्रश्न, what is the start of a river called? River नदी कुठं स्टार्ट होते ने ते स्टार्टिंग पॉइंटला आम्ही काय म्हण सांगतो? सोर्स, माउथ की कॉन्फ्लुएन्स?
त्याला आम्ही सोर्स म्हण सांगतो. स्टार्टिंग पॉइंट काय राहते ना नदीचं, त्याला आम्ही सोर्स म्हण सांगतो. What is the end of a river called? River या फिर नदी कुठं संपते ने त्याला आम्ही काय म्हण सांगतो? त्या पॉइंटला आम्ही काय म्हण सांगतो? माउथ म्हण सांगतो, mouth. Okay. Next, what is a river that joins another river called? एक रिव्हर दुसऱ्या रिव्हर संग, एक नदी दुसऱ्या नदी संग काय सोडते? जॉईन होऊन सोडते. सो कोणचं रिव्हर जॉईन व्हायला नाही त्याला आम्ही काय म्हण सांगतो? एक नदी दुसऱ्या नदी संग जॉईन होऊन कंटिन्यू करते. सो कोणचं नदी जॉईन व्हायले त्याला आम्ही काय म्हण सांगतो? ट्रिब्युटरी म्हण सांगतो. काय म्हण सांगतो? Tributary. What is the point where two rivers meet called? एक पॉइंट मध्ये दोन रिव्हर्स मीट व्हायलेत. Can you see picture मध्ये पण दिसाले बघा. इथं एक रिव्हर आहे, इथं एक रिव्हर, दोघी इकडं काय करायला ते जॉईन, इकडं सॉरी असं आहे बघा. इथं एक रिव्हर आहे आणि इथं पण एक रिव्हर आहे. येस, दोघी इथंच काय करायले ते मीट होऊन पुढं जायलेत. येस, सो त्या पॉइंटला आम्ही काय म्हण सांगतो? It is confluence. काय म्हण सांगतो? कॉन्फ्लुएन्स म्हण सांगतो. Okay, where do you find the watershed? आम्हाला वॉटरशेड कुठं दिसते? Where do you find watershed? Watershed आम्हाला कुठं दिसते? Anybody? So high ground, low ground या ऑन अ ट्री. वॉटरशेड आम्हाला कुठं दिसते? एनीबडी? एक गेस करा, मी सांगते म्हणून which is the correct answer. Where do you find the watershed? High ground, low ground, on a tree. Where do you find the watershed? High ground, low ground या फिर on a tree. So high ground check करूया तुमचा आन्सर करेक्ट आहे काय? येस, आम्हाला हाय ग्राउंड वरती वॉटरशेड दिसते. सो येस, आजचं जी के सेशन आम्ही इथंच स्टॉप करूया. नेक्स्ट क्लासमध्ये कंटिन्यू करू मग ऑन. सो आजचं टॉपिक इथंच मी स्टॉप करतो. क्लास संपवायचा टाइम झाला. नेक्स्ट क्लासमध्ये आणि भेटून हे टॉपिक आम्ही कंटिन्यू करूया. टिल then तुमचं मी तुम्हाला एक न एक टास्क दिलो, ते काय आहे? मकर संक्रांती. येस, आम्ही कशासाठी सेलिब्रेट करतो? ओके, सो तुम्ही फाइंड फाइंड आउट करून घेऊन काय आहो नेक्स्ट क्लासमध्ये यावं आणि मला सांगाव. Okay, yes. So till then, thank you everybody. Jai Hind, Jai Vidya Shakti. Thank you sir.